गुरु तुझ्या सेवेची प्रीत जडू दे, गुरु तुझ्या सेवेची प्रीत जडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे. गुरु तुझ्या सेवेची प्रीत जडू दे, गुरु तुझ्या सेवेची प्रीत जडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे. नको या जगाची आस मला काही, प्रपंचाचे विष देवा नको भार डोही. नको या जगाची आस मला काही, प्रपंचाचे विष देवा नको भार डोही, नको भार डोही. तुझ्या सेवेमध्ये तुझ्या नामामध्ये मनही रमू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे. असे आंधळा मी कसा काय पाहू, आता देवा सांग मी कोठे जाऊ. असे आंधळा मी कसा काय पाहू, आता देवा सांग मी कोठे जाऊ. तुझ्या नामाचा देवा, तुझ्या नामाचा देवा महिमा कळू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे. गुरु तुझ्या सेवेची प्रीत जडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे, सदा संत चरणाची सेवा घडू दे.